Amravati जिल्ह्यातील श्री क्षेत्र रेवसा येथे श्री संत सद्गुरू ब्रह्मचारी महाराज यांचा 155वा पुण्यतिथी महोत्सव व यात्रा महोत्सव सुरू आहे. 5 फेब्रुवारीला महाप्रसादाच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून हजारो भाविक भक्त या ठिकाणी हजेरी लावतात. रेवसा संत ब्रह्मचारी महाराजांची समाधी असून येथे 29 जानेवारीपासून 5 फेब्रुवारीला विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. त्यामध्ये भजन, कीर्तन, होम हवन, रथयात्रा, गोपालकाला, सांस्कृतिक दहीहंडी, विविध वेशभूषा साकारण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान संपूर्ण गावामध्ये ग्राम प्रदक्षिणा, रथयात्रा, पालखी सोहळा, सुंदर सजावट, प्रत्येकाच्या दारासमोर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या. त्यामुळे संपूर्ण रेवसा गावाला साक्षात विठ्ठलाच्या पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते. विशेष तर श्री संत ब्रह्मचारी महाराजांबरोबर श्री संत गाडगेबाबांची सुद्धा पुण्याई यासह राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रेवसा भूमी असल्याने या तीर्थस्थळाला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. श्री संत गाडगेबाबांनी सुरू केलेला महापंगत अजूनही निरंतर सुरूच आहे. एकाच वेळी हजारो भाविक भक्त या ठिकाणी गोपाला गोपालाच्या गजरात जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून भाविक भक्त हजेरी लावून महाप्रसादाचा लाभ घेतात. या महाप्रसादाचे आयोजन आणि नियोजनाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.